सुहास कांदे यांच्या अंगरक्षकानं हॉटेल कर्मचाऱ्याला धमकावलंय. बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या विशाल झगडे विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेचा सीसीटीव्ही हा व्हायरल झालाय. आमदार Suhas Kande कांदे यांच्या अंगरक्षकानं हॉटेल कर्मचाऱ्याला बंदूक दाखवल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या संदर्भात विशाल झगडे याला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नाशिक रोड येथील एका हॉटेलच्या आत विशाल झगडे आणि त्याचे दोन साथीदार हे जेवायला गेले होते. मात्र हॉटेल कर्मचाऱ्यास त्यांनी बोलावून शिवीगाळ केली आणि त्यावरून झालेल्या बाचाबाचीमध्ये नाशिक ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या विशाल झगडे या सुहास कांदे यांच्या अंगरक्षकानं थेट बंदूक काढून धमकावलंय. या प्रकरणी विशाल झगडे याच्या विरोधात नाशिक रोड पोलिसात गुन्हा दाखल केला गेलेला आहे. हा सीसीटीव्ही फुटेज आपण पाहतोय. बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या विशाल झगडे विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. सुहास कांदे जे आमदार आहेत त्यांचा हा अंगरक्षक आहे आणि एका हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर काही कारणास्तव बाचाबाची झाली, संभाषण झालं आणि त्यामधून कांदे यानं समोरच्या हॉटेल चालकाला बंदूक दाखवत धमकी दिलेली आहे आणि या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेचा सीसीटीव्ही हा व्हायरल झालेला आहे. कांदे यांच्या अंगरक्षकानं हा सर्व प्रकार केलाय. हॉटेल कर्मचाऱ्याला धमकावलेला आहे, बंदूक काढून धमकावलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, आपण हा धक्कादायक प्रकार पाहतोय, कधीचा प्रकार आहे, सीसीटीव्ही व्हायरल झालेला आहे आणि ह्या अंगरक्षकावरती आता काय कारवाई केली गेली आहे?
खरं तर नाशिक रोड परिसरामध्ये परवा दिवशी ही घटना घडलेली आहे. जेवणाच्याच कारणावरनं आमदार सुहास कांदे यांचे जे अंगरक्षक आहेत ते पोलीस सुद्धा आहेत. या जेवणावरनं त्यांनी एका हॉटेलमध्ये त्यांचा वाद झाला आणि तिथे असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी थेट बंदूक दाखवून ही धाक दाखवली. अशा पद्धतीची ही संपूर्ण घटना आहे आणि या सगळ्या प्रकरणानंतर कालच नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात जे आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. पण आज या सगळ्या प्रकरणाचा सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो पुढे आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कालच सगळ्या या प्रकरणावरून नाशिक पोलिसांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला, या ज्या इस्माला ताब्यात घेतलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा अधिक चौकशी जी आहे ते पोलीस करताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.